चला मंडळी, स्वागत आहे आपलं सर्वांचं लाईव्ह वरती. चला पटपट सर्वांनी या, लाईक करा. मी आज काय बनवायले माहिती का? ओळखा बरं काय बनवायले असेल मस्तपैकी. चिरग ओळखा बरं मी काय बनवायले. चला पटपट सर्वांनी ओळखा. मासवडी बनवायले मासवडी. तर गेले की सगळे आले बाबा, आले बाबा वासानं मासवडी म्हणलं की. चला कोण एक जण आले त्यांनी कमेंट करा. मासवडी बनवाय चालू आहे का? सकाळच्या पुरल्या नाही ता म्हणून अजून डबल बनवाय चालू आहे. बघा इतकं सारण उरलं होतं. कोण आले आज तर खूप लवकर स्वयंपाक. लवकर नाही स्वयंपाक, ती मासवाडे बनवायले. मग मासवाड्या बनवायचे म्हणलं की ते आधीच बनवून ठेवावं लागते आता. मग गरम गरम भाकरीसोबत खायला गोड लागतात त्या. मासवडी माहिती का मासवडी? बघा 8 जण आले शिशीवर, लाईक करा पटकन. मी मासवडी बनवायली मासवडी. मासवडी बनवायले. उगं घटपीठ लागतंय त्याला मासवडी बनवाय. हाड रे हाड हाड.
छान कमेंट करा सर्वजण. एक जीवन गरम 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 गावरान पद्धतीचे जेवण, उस्मानाबाद जिंदाबाद. हां ताई, 2 नंबर लाईक केलं आहे. कांदे काढायचे झाले झाले का? झाले झाले. ताई, आज रविवारी आज काय बनवणार? कोंबडीची मटण? नाही नाही, मासवडी. ताई ताई, मांजर थोडी लांब चला, मांजरीच्या केसापासून माणसाला हिवताप होतो. नाही नाही, आपली मांजर माणसाळ मांजर आहे ती. लांबच आहे ती. चला पटपट सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करा. मी मस्तपैकी अशी मासवडी बनवणार आहे. कुणी कुणी खाल्ल्या तर मासवड्या ती नक्की सांगा. स्वयंपाक लवकर का बरं करते? लवकर नाही, ही मासवडी लवकरच बनवावी लागते. नाहीतर मग काय होते माहिती का, गरम गरम भाकरीसोबत ती गरम गरम मासवडी छान लागत नाही. गरम भाकरी आणि निवलेली मासवडी असली का की छान भाकर लागते. चला पटपट सर्वांनी लाईक आणि कमेंट करा. छान लागते बरं का मासवडी आणि त्याच्यासोबत आमटी असती. बघा आता कसली मस्त बनवते मासवडी. तुम्ही सुद्धा म्हटलं पाहिजे ताई मला सुद्धा खायला द्या. दिसतंय का पण तुम्हाला?
मासवळी आम्ही सकाळीच खाल्ली तुमच्याकडे. दादा, छान कमेंट करा बरं का, पुन्हा ढगात पाठवीन तुम्हाला. आमच्याकडे त्याला पाथर्डी म्हणतात, पण ते फक्त बेसन पिठापासूनच बनवतात. ही पण बेसन पिठापासून काय काय शिजवून बनवतात. बरोबर आहे तुमचं पण. बेसन कढईमध्ये शिजवायचं आणि ते चांगलं घट होऊन द्यायचं आणि ती शिजवायचं. ती पण तशी पण असते. बघा, ही अशी डाळीचं पीठ मळायचं आणि घट्ट मळायचं आणि ती अशी बनवून घ्यायची आणि बनवून घेऊन तिला बघून पाणी ठेवायचं आणि ते आदन आलं पाण्याला की मग त्यात ती शिजू घालायची. चला, भरपूर जण आहेत शिशीवर. लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपण छान छान आज मासवडी बनवायला लागला खायला. बघा, अशी मासवडी असते. त्याचं सारण असं बनवलं आहे आपण. तिळाचं कूट आणि खोबऱ्याचं कूट, लसूण, चुलीत कांदा भाजून मस्त अशी कुटून घेतलंय सगळं. त्याच्यात काळं तिखट ती टाकून, थोडं मीठ, कोथिंबीर आणि मस्त अशी बनवली. ती जरा मोठी झाली, जास्त मोठी बनवायची नाही. जितकी रट आपण बनविताल का तितकी ती शिजताना पाण्यामध्ये फुटत नाही. आणि चांगली दाबून घ्यायची बरं का, म्हणजे आपली पाण्यामध्ये शिजताना फुटत नाही. आणि त्यात शिजताना नुसती पाण्यामध्ये शिजू घालायची नाही. त्यासाठी ज्वारीच्या ती ज्वारीचं ती चिपाड असतात का नाही, त्याची छान छान पानं आणायची. मऊ मऊ पानं जी असतात का ती पानं आणायची. सर्वांनी कमेंट करा पटपट. इथं पण आले का काय बेरड सर तुम्ही?
चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. चला पटपट सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. रात बहिणीला जाऊन विचार तुझ्या नालाय का. चला शिशीवर 200 जण आहेत, लाईक करा पटपट.
चला पटपट लाईक सबस्क्राईब करा. एक अर्धा तासच घ्यायची आपली लाईव्ह. म्हणलं कोणी मासवडी खात्यात का नाही, कधी खाल्ली का नाही गावरान पद्धतीची, म्हणून म्हणलं जर कोणाला माहिती नसेल तर अशा प्रकारे बनवा. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा, लाईक करा. झाल्या बघा आपल्या थोड्याच राहिल्या आता बनवायच्या. ताई काय तयार करून राहिले तुम्ही? मी का? मी मासवडी बनवायले. नमस्कार नमस्कार. हॅलो ताई, पोरं कुठे गेले तुमचे? आहेत आहेत, खेळतात. आज सुट्टी म्हणल्यावर रोज शाळेत जायचं, मग आज सुट्टीचा दिवस आहे. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. बघा मस्त असं सारण घालून मासवडी बनवाय चालू आहे.
चला पटपट लाईक करा. किती छान रेसिपी चालू आहे. कुठून बोलता तुम्ही? मी धाराशिववरून. काय बनवतेस? मासवडी. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. मासवडीमध्ये काय काय पदार्थ टाकावे लागतात? मासवडीमध्ये का तिळाचं कूट, खोबऱ्याचं कूट, काळा मसाला आपण भाजीला वापरतो ती, आणि लसूण, चुलीत चांगला कांदा भाजून ते टाकायचं, सगळं मिक्स करायचं, कोथिंबीर, थोडी जिरी आणि मस्त असं ते मीठ टाकून डाळीचं पीठ मळायचं. आपण जशी चपात्याची कणिक मळतो तसं घट्ट, आणि ती लाटायचं आणि त्यात भरून असं छानपैकी बनवून घ्यायचं. ह्याला काही टाईम लागत नाही, फक्त ती सारण बनवायलाच टाईम लागते, नाहीतर करायला उशीर लागत नाही. बघा एकदा सारण तयार असलं का पटपट असं होऊन जाते. चला 412 जण आहेत. लाईक किती आपल्या? 32 फक्त. कमीत कमी 50 तरी लाईक पाहिजे होत्या बघा.